एक अनोखी गोष्ट या लातूर मध्ये दिसली असणारे आम्ही एक महिन्यापूर्वी अमित देशमुख हे आमदार कसं होणार नाहीत ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो आणि संभाजी पाटील हे आमदार परत कसं होणार नाहीत त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करत होते असा कोणताच कसर त्यांनी सोडला नाही हेलिकॉप्टरनी भया सभा इथे आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे ह्या जिल्ह्याला जी परंपरा आहे स्वर्गीय केशवराजी सोनने साहेब स्वर्गीय निलंगेकर साहेब स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब माननीय चाकूरकर साहेब एक सुसंस्कृतपणा म्हणजे कल्चरल कि किती जरी विरोध हा निवडणुकीच्या काळामध्ये जरी असला पण ज्यावेळेस लातूरच्या विकासाचा प्रश्न ज्यावेळेस येतो तर सर्वजण एकत्रित यायला पाहिजे एका बाजूला यायला पाहिजे ही भूमिका आमची आहे काही जणांना हे देखील आवडत नाही आता आम्ही जरी नमस्कार केला अरे किती दोघं एकमेकांना नमस्कार करतात किती हसत बोलतात आता काय करावं दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये काट्या घेऊन फिरायचं का भेटले की एकमेकांचे डोके फोडायचे का आपल्याला भीड करायचे का लातूरच नकोय आपल्याला कसं राजकारण आज आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय काय परिस्थिती माणसं एकमेकांच्या विरोधामध्ये मा झाले लोक वेगवेगळ्या नजरेने एकमेकांना बघत आहेत आज विकासाचा दृष्टिकोन हा आपल्या राजकारणातला मूळ गाभा राहायला पाहिजे आज आपण अनेकदा मराठवाड्यामध्ये भाषण होत असताना पश्चिम महाराष्ट्राचा उल्लेख करतो की पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी आपला विकास पोळवला काय म्हणतात आम्ही आम्हीच आमच्या भाषणामध्ये बोलतो अरे पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी आमचा विकास पळवला त्यांनी आमचा विकास नाही पळवला त्यांनी त्यांच्या विकासासाठी ज्यावेळेस आम्ही विधीमंडळामध्ये पाहतो माननीय बनसोदळे साहेब आहेत माननीय भैया आहेत काळगे साहेब आहेत ज्यावेळेस विधिमंडळामध्ये आम्ही पाहत असतो एखादा पश्चिम महाराष्ट्रातला विकासाचा प्रश्न आला एखादा पाजर तलाव असेल एखादा धरण असेल त्यावेळेस तिथले कोणत्याही पक्षाचे आमदार असले ते सर्वजण एका बाजूला येतात आणि ते धरण आमच्या भागामध्येच व्हायला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न करतात आज ही भूमिका लातूरकरांनी स्वीकारली आहे आज काही जरी असो अमित भैया तुम्ही आज विरोधी पक्षात आहे आमचे काळगे साहेब विरोधी पक्षाचे खासदार आहेत पण मी तमाम लातूरकरांना ला आवर्जून शब्द देतो ज्यावेळेस त्यांनी लातूरच्या विकासासाठी केंद्रामध्ये आमचं सरकार आहे आमच्या विचाराच्या सरकारकड त्यांचं लातूरच्या विषयासाठी रेल्वेसाठी असल विमानासाठी असल ज्यावेळेस त्यांना जर जायचं असेल तर त्या प्रत्येक मंत्र्यांसोबत याची जबाबदारी आमची असणार आहे आम्ही दाखते आपल्या आपल्यासोबत विचार वेगळे आयडिओलॉजी वेगळी आहे माननीय अमित भैयांची काँग्रेस पक्षाची आयडिओलॉजी वेगळी आहे माझी आयडिओलॉजी हिंदुत्वाची आहे मी हिंदुत्वाच्या विचारावर जातो निवडणुकीमध्ये असेल माझ्या विचारांनी आम्ही पुढे जाणार जनतेच्या समोर त्या विचारांनी पुढे जाणार पण निवडणुका संपल्यानंतर लातूरचा विकास हीच आमची एक कॉमन आयडॉजी राहायला पाहिजे ही आमची भूमिका राहायला पाहिजे महानगरपालिका आम्ही ताकदीने एकमेकांच्या विरोधात लढणारी त्याच्यामुळं तुम्ही असं विचार करू नका ह्यांना सांभाळलं तर तिकडनं निवडून येता ते असं सांभाळलं असं काही होणार नाही भैया बरोबर आहे ना आपण सर्वांनी भविष्यातल्या काळामध्ये काही गोष्टीचा प्रयत्न देखील करणं गरजेचं आहे विरोध करायला पाहिजे का निश्चितपणे विरोध करायला पाहिजे पण त्या विरोधामुळं व्यक्तिगत विरोध हे टाळायला पाहिजे ज्याच्यामुळं कुणाच्या भावना दुपवल्या जातील या गोष्टी टाळायला पाहिजेत आणि निश्चितपणे ह्या सर्व जर आपण जर एकत्रित मिळून जर बसून विचार